नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रीम कोर्टाने काही दिवसापूर्वी एक जजमेंट दिला होता की दिल्लीमधील जे स्ट्रीट डॉग आहेत त्यांना बंद करा, त्यांना शेल्टरमध्ये टाका. आणि त्याच्यानंतर अं, काल एक जजमेंट दिला की जे काही कुत्रे आहेत, त्या ज्या डॉग्स आहेत त्या डॉग्सला त्यांची सुटका करा. मात्र अं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी काही नियम अटी सुद्धा त्याला टाकलेले आहेत आणि त्याच निषेधार्थ आज अं, पुणे येथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्यासोबत काही एनजीओ एनजीओ वाले आहेत, तर एकंदरीत त्यांची काय भूमिका आहे आणि ते का आंदोलन करतायत तर जाणून घेऊया. मॅम, नेमकं काय प्रकरण आहे आणि तुम्ही प्रोटेस्टसाठी कसं काय रस्त्यावर उतरलात?
ऍक्च्युली आम्ही काल सुप्रीम कोर्टनी वर्डिक्ट रिव्हर्ट केलं होतं as per A B C A B C rule two thousand twenty three आणि ते पहिलं पण होतं रूल आणि आता परत ते रिव्हर्ट केले ऍज पर लॉ. अँड आता आम्हाला सगळे it was a celebration, कारण ते खूप चांगलं डिसिजन होतं अॅनिमल लव्हरसाठी अँड इव्हन कुत्र्यांसाठी. तर आम्ही सेलिब्रेट करणार होतो, पण रात्री, काल रात्री एनसीडी स्टरलायझेशन युनिटमध्ये खूप कुत्र्यांना मारले. व्हॉलंटियर गेले ते बघायला, व्हॉलंटियर्सला पण मारले, पोलीस खूप लोकांना मारले आणि आम्हाला तिकडे व्हिडिओ काढायला अलाउड केलं नाही. मग थोडं व्हॉलंटियर्स हे करून जम्प करून गेले आत. किती वाईट परिस्थिती होतं. सगळे सोशल मीडिया आहे ते, ते- त्यांनी लाईव्ह गेले होते ते. आणि तिकडे अ, कुत्र्यांचा हाल खूप बेकार होते. जेवण नव्हतं, पाणी नव्हतं अँड खूप इंजर्ड डॉग्स होते. त्यांना ट्रीटमेंट पण केलं नाही. आता who is responsible for this? Only M C D. So we are against Missus Rekha Gupta, the C M Rekha Gupta and Vijay Goel, कारण खूप अट्रॉसिटी ते लोक करतात against animals, street animals, and we want to condemn this and I mean, till the Supreme Court gives a verdict again on those dogs in the shelter, आम्ही हे करणारच आहे, कंटिन्यू करणार आहे आम्ही.
मॅम, तुम्ही काय सांगाल एकंदरीत की अ, पुण्यामध्ये सुद्धा अ, भ- भरपूर स्ट्रीट डॉग आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा अ, खूप अ, नागरिकांनी असं बोललेलं आहे की अ, कारण या हे जे स्ट्रीट डॉग आहेत ते भटके कुत्रे आहेत, त्यांच्यामुळं नागरिकांना धोका आहे, मोठ्या प्रमाणात चावण्याच्या बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
अं, सांगायचा प्रकार आहे की धोका तर खूप गोष्टींपासून आहे, चालणाऱ्या गाडीपासून सुद्धा आहे. आता हे स्ट्रीट डॉग्स आहेत, जे आपले कम्युनिटी ॲनिमल्स आहेत, हे पण इथलेच आहेत. तर त्यांना ॲनिमल बर्थ कंट्रोल हे गव्हर्नमेंटने आणि सरकारने सुरू केलेली खूप चांगली योजना आहे, पण त्याला जे एक्झिक्यूट करायला जे अथॉरिटीज दिलेल्या आहेत त्यांनी व्यवस्थित काम केलेलं नाही. आता तुम्ही बघताय की मागे दोन आमचे ऑलरेडी रॅली झाल्या होत्या जंगली महाराज रोडवर.
आणि तेव्हा आम्ही प्रोटेस्ट करत होतो की दिल्लीमध्ये जे वर्डिक्ट काढलंय त्याच्या बाबतीत. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हालाही हे गोष्टी, हा कंट्रोल म्हणजे जी मॅन आणि ॲनिमल मधली कॉन्फ्लिक्ट आहे ती कमी करायची आहे. तर स्टरलायझेशन, वॅक्सिनेशन आणि त्यांना खाऊ घालणे. कुठल्याही माणसाला सुद्धा आपण उपाशी ठेवा तो व्हायलंट होणार, तो प्राणीच आहे, त्याला उपाशी ठेवलं तर तो व्हायलंट होणार, त्याला मारलं तुम्ही दगडाने तर व्हायलंट होणार. आपण सगळे काय बघतो की स्ट्रीट डॉग किती लोकांना चावले, पण किती लोकांनी स्ट्रीट डॉग्सला मारलंय ह्याची अजून गणती नाहीये. तर आमचं एकच म्हणणं आहे, गिव्ह अ फेअर चान्स. आमच्यासारखी माणसं आहेत जे सरकारबरोबर उभी राहत आहेत, आम्ही त्यांना मदत करणार, आम्ही स्वतः त्यांना खाऊ घालतो, आम्ही त्यांचं वॅक्सिनेशन करतो, स्टरलाइज करतो. तर ही भूमिका घेऊ नका, सगळ्यांनी मिळून हे काम करूया. पुढच्या एक दोन वर्षामध्ये सगळीकडे आपल्या जसं बाकीच्या ह्याच्या शहरात केलेलं आहे, सिमलामध्ये केलेलं आहे, केरलामध्ये केलेलं आहे, त्या प्रकारची आपण काहीतरी भूमिका करूया आणि चांगल्या पद्धतीने, कारण India is known for its spirituality and humanity. आपण हे सगळं का करतोय? प्रेमाने केलं, विचाराने केलं तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आणि हा सायलेंट आमचा प्रोटेस्ट आहे इथे आज.
मॅडम, तुम्ही काय सांगाल एकंदरीत की आज तुम्ही रस्त्यावर उतरलात आणि याच्या पुढची आता भूमिका काय असणार आहे?
अ, सर्वप्रथम मला असं सांगायला आवडेल की अ, आम्ही कुत्र्यांच्या फक्त बाजूनी असं नाही, हा सामाजिक आरोग्याचा प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो की रेबीज चा धोका सगळ्यांना उद्भवतोय, तेव्हा रेबीजच्या विरुद्ध रेबीज प्रतिबंधक आणि इतर रोग प्रतिबंधक लशी आपण देणार आहोत. सगळ्या कुत्र्यांची नसबंदी होणार आहे आणि या कुत्र्यांचं घर हे रस्त्यावरतीच आहे, त्यांना कुठेतरी बंदिस्त करून ठेवण्याची गरज नाहीये. आणि ही जी ऑर्डर आलेली आहे त्याच्यामधले काही ग्रे एरियाज जे आहेत ते क्लॅरिफाय करण्यासाठी म्हणून आजची प्रोटेस्ट आहे. आम्हाला आनंद आहे की ते कुत्रे जे पकडलेले आहेत ते सोडणार आहेत, पण त्याच्या पुढे आपल्या ज्या लोकल ऑथॉरिटीज असतील, म्हणजे महानगरपालिका आहे, ग्रामपंचायती असतील, राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये खूप महत्वाच्या भूमिका आहेत ज्या आतापर्यंत त्यांनी फारशा अ, बजावलेल्या नाही आहेत ऍक्टिव्हली. त्याच्यासाठी पण ही प्रोटेस्ट आहे की ही जबाबदारी त्यांची आहे, त्यांच्याकडून कमतरता पडते म्हणून आम्हाला सगळ्यांना हे काम करायला लागतंय आमच्या पदरचे पैसे घालून. त्यांची भूमिका महत्वाची आहे, त्याच्यासाठी आम्ही प्रोटेस्ट करतो.
बरं मॅम, तुम्ही काय सांगाल एकंदरीत आजच्या तुमच्या भूमिकेबद्दल? आप हिंदी में बताइए.
अ, तो मैं ये बताना चाहूंगी कि ये धरती सिर्फ इंसानों का नहीं है, ये सबका है। और ये सबका है मतलब सबको जीने का हक है और ये हक हम किसी से ले नहीं सकते, ये हक देना ही देना है। इसी के लिए हम स्ट्रीट डॉग्स के लिए आज यहाँ पे जमा हुए हैं, क्योंकि इनके साथ जो हो रहा है पिछले एक हफ्तों से वो इंसान इंसान कर ही नहीं सकता है, ये तो दानव के जैसे हरकत हो गया है। तो इसीलिए हम चाहते हैं कि हम इंसान और जानवर और प्र-, प्रकृति के सभी जीव प्यार से मिलजुल के रहे।
और कुछ नहीं.
नागरिकों को आप क्या संदेश देना चाहोगे?
नागरिकों को मैं यही संदेश देना चाहती हूँ कि कोई भी जानवर बिना प्रोवोकेशन या बिना कोई प्रॉब्लम के कभी अटैक नहीं करता है. तो हमें हमारे बच्चों को, हमारे आसपास के लोगों को एक तो एजुकेट करवाना चाहिए. सेकेंडली, हमको एबीसी प्लान जो गवर्नमेंट ने लागू किया है वो रूल्स फॉलो करने चाहिए और मिलजुल के प्यार से रहना चाहिए. हम सब है यहाँ पे, हमें आप कांटेक्ट कीजिए, हम हेल्प करने जरूर आएंगे. बहुत सारे एनजीओ काम करते हैं, लेकिन हमको घरों से सिखाना है लोगों को प्रेम और पीस में हम कैसे रहे, एक साथ हम कैसे रहे इस धरती पे.
अ, नक्कीच एकंदरीत यांनी जसं सांगितलेलं आहे की भरपूर ज्या एनजीओ आहेत त्या या भटक्या कुत्र्यांसाठी काम करतात आणि तुम्ही आमच्यापर्यंत तुमच्या समस्या पोहोचवा, आम्ही स्वतः तिथे येऊन त्या समस्येचं निराकरण करू, असं देखील या एनजीओचे जे आज अ, म- लोक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.